एक झाड आईसाठी उपक्रमाची एक बातमी पाहूयात. ही बातमी आहे नामदेवराव मोहोळ विद्या क्रीडा प्रतिष्ठान पुणे संचलित माध्यमिक विद्यालय पाडळी काळेचीवाडी विद्यालयाची. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील काळेचीवाडी पाडळी येथील माध्यमिक विद्यालयात आज फोर्टीन ट्रीज फाउंडेशन व मैत्रीण ग्रुप राजगुरुनगर यांच्या संयुक्त विद्यमाने एक झाड आईसाठी या उपक्रमाअंतर्गत शालेय विद्यार्थ्यांना व शिक्षकांना जवळपास अडीचशे मोफत फळझाडांचे वाटप करण्यात आले. यावेळी फोर्टीन ट्रीज फाउंडेशनच्या व्यवस्थापक अनंत तायडे व मैत्रीण ग्रुपच्या अध्यक्ष निसर्गप्रेमी सपना राठोड यांना शाळेकडून सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाबाजी काळे यांच्या सौभाग्यवती वैशाली काळे यांनी भूषवले. त्यांच्या समवेत काळेचीवाडी ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच वैभव सातकर, उपसरपंच जयसिंग शिंदे, ग्रामपंचायत सदस्य सुदाम सातपुते, संध्या सातपुते, ग्रामसेविका थोरात मॅडम व इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमास विद्यालयाचे सर्व शिक्षक व सेवक वृंद उपस्थित होते. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री पवार सर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले, तर आडवळे सर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले.
उल्लेखनीय ही मंडळी काम काम करतात आणि म्हणून यांचा आपण एक सुंदर अशी ट्रॉफी देऊन त्यांचा सन्मान करतो आहोत.
सुचिता कोबलतोडकर यांनी आभार व्यक्त केले. पाहूयात याच कार्यक्रमाचे काही दृश्य.
आपल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत, सर्व उपस्थित महिला भगिनी आहेत, त्याचबरोबर विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक पवार सर आहेत. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि जे सामाजिक, शैक्षणिक आणि विशेषतः पर्यावरण क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करतात आणि म्हणून त्यांना आपण एक सन्मान चिन्ह देतो आहोत. त्यांचं नाव आहे फोर्टीन ट्रीज फाउंडेशन, याचे व्यवस्थापक आहेत अनंत साहेब तायडे, यांच्या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन सन्मान होतोय. संयुक्त विद्यमान एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत आज आपल्या माध्यमिक विद्यालय पाडळी काळेचीवाडी या विद्यालयामध्ये फोर्टीन ट्रीज फाउंडेशन या फाउंडेशनचे व्यवस्थापक सन्मान्य श्री अनंत साहेब तायडे आपण या ठिकाणी उपस्थित झाला. मी प्रथमतः आपलं या विद्यालयाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो.